निर्दोष मुक्त केलेला आहे कोर्टामध्ये कोर्टाने हे सांगितलं की ही घटना नक्कीच दुर्दैवी आहे पण प्रॉसिक्युशन जे डेथ झाले स्टार डेट झाली ते प्रूव्ह करू शकले या दोन घटना झाल्या होत्या त्यावेळी ही एक लास्टची घटना आणि त्यानंतर जो पंधरा हजारचा मॉप तेथे आला होता पंद्रह हजार च मॉप जे कहीं घटना प्रूव इंडिया ने बताया प्रोसिक्यूशन प्रोसिक्यूशन ने इस केस में जो तीन तरह जो तीन अलग अलग थोड़ा शांत रही है जो तीन अलग अलग चार्जशीट इसमें फाइल हुई है एटीएस की चार्जशीट सप्लीमेंट्री चार्जशीट और एनआईए की सप्लीमेंट्री चार्जशीट तो प्रोसिक्यूशन ने कोई भी स्ट्रांग एविडेंस दे नहीं पाई ऐसे आज कोर्ट ने आज फैसला सुनाया है कोर्ट ने यह सुनाया है कि डेफिनेटली प्रोसिक्यूशन जो ब्लास्ट है वो प्रूव कर पाई जो डेथ हुई है वो प्रूव कर पाई लेकिन जो एक सौ एक इंज्योर्ड बोले थे उतने नहीं लेकिन 95 फाइव इंज्योर्ड हुए ये प्रूव कर पाई और जो सेकंड इंसिडेंट ब्लास्ट के बाद हुआ था कि 15000 का मॉब जमा हुआ था और बाद में जो इंसिडेंट हुआ था वो भी प्रोसिक्यूशन प्रूव कर पाई यह कोर्ट ने कहा है लेकिन कोर्ट ने ये कहते हुए ये भी कहा है की ये जो सात एक्यूज कोर्ट के सामने थे इनके खिलाफ कोई भी स्ट्रांग एविडेंस जो चेन ऑफ सर्कमेंस है वो प्रोड्यूस करने में प्रूव नहीं कर पाई जो अभिनव भारत का जो कनेक्शन है तो कोर्ट ने कहा कि अभिनव भारत का जो कनेक्शन प्रोसिक्यूशन ने जोड़ने की कोशिश किया है तो अभिनव भारत जरूर था उसके ऑफिस बेरर थे लेकिन उसमें का कोई फंड या टेरर एक्टिविटीज के लिए यूज किया है ऐसा कोई प्रोसिक्यूशन प्रूव नहीं कर पाई ऐसे कोर्ट ने कहा है उसी के साथ जो मौका के बारे में जो कोर्ट ने कहा है जो प्री डिसीजर ने जो जजमेंट दिया था या हाईकोर्ट ने जो ऑब्जर्वेशन किया था उसी तरह इस केस में जिस बेस पे राकेश जावड़े के बेस पे मौका लगाया था तो मौका के लिए जो क्राइटेरिया था वो कंप्लीट ना होने की वजह से मौका में से भी सबको एक्विट किया है जो यूएपीए का सैंक्शन था इस केस में यूएपीए सैंक्शन जो था वो क्वालिटी था उस वजह से कोई भी यूएपीए के जो सेक्शन है सोलह या अठारह वो इसमें अप्लीकेबल नहीं हो सकते हैं ये भी कोर्ट ने इसमें ऑब्जर्वेशन किया है की वाँगी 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 वाँगी। हाँ कोर्ट ने कहा कि ये जो इंसिडेंट है ये इंसिडेंट बहुत बहुत यानी खराब इंसिडेंट है और इस इंसिडेंट की वजह से जो लोग गए हैं जिनका नुकसान हुआ विक्टिम्स का वो डेफिनेटली पूरा नहीं हो सकता भर के नहीं लेकिन दो दो लाख रुपए हर डिसीज के फैमिली को देने को कहा है और हर इंजर्ड के फैमिली को फिफ्टी थाउजेंड रूपए देने का कोर्ट ने डायरेक्शन दिया है, के, है कि एटेस एटेस के, एटेस एटेस के जो जो अधिकारी जिम्मेदार थे उनके खिलाफ तो आप को आगे की नहीं डेफिनेटली सेवन इलेवन में देखा इस केस में देखा हाँ। कई सारे आ, अधिकारी जो कॉमन है इस बारे में हमने पिटीशन भी फाइल की है जो इतने साल हमारे सब लोगों के बर्बाद हुए हैं और उस वजह से अभी उस बारे में हम एक्शन लेंगे कोर्ट ने ये भी कहा है कि जो एक एटीएस अधिकारी चतुर्वेदी के घर में आरडीएक्स प्लांट करते हुए देखा गया उसके बारे में भी कोर्ट ने उसमें ऑब्जर्वेशन क्या है और डिटेल इसमें जब जजमेंट आएगा तब और बात कर सकते हैं कि यह केस में मराठी रंग यहाँ केस मध्य शुरुआती पासन या केसमध्ये सुरुवातीपासूनच वेगवेगळ्या प्रकारचे स्टेटमेंट राजकीय लोकांकडून यात येत होते त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे मीडियामध्ये बातम्या येत होत्या त्यामुळे तपास यंत्रणा मिसगाईड झाली किंवा कसे हा संशय या सगळ्या याच्यातनं निघतो ज्यावेळी हाय प्रोफाईल केस होत असते अशा वेळी जर तपास यंत्रणेवर जर काही दबाव असला तर ते नक्कीच त्यांच्याकडनं मोठ्या चुका होऊ शकतात आणि जे मुख्य कल्प्रीट आहे त्यांना पुरावे नष्ट करायला आणि त्यातनं पळून जायला त्यांना संधी मिळत असते तसंच या केसमध्ये झालेलं दिसतंय ज्या प्रकारे चाळीस साक्षीदार फितूर झाले अशी बातमी सर्व ठिकाणी चालते तर ते फितूर नाही झाले तर त्या साक्षीदारांनी अगदी दोन हजार चौदा पूर्वीच अनेक ठिकाणी तक्रारी केल्या होत्या की त्यांना टॉर्चर करून त्यांच्याकडून कबुली जबाब घेतलेला आहे एका साक्षीदाराने ह्युमन राईट कमिशनमध्ये सुद्धा तक्रार केली होती की त्यांच्याकडनं कबुली जबाब घेतलेला आहे आर्मी समोर जे जी केस चालली त्यामध्ये सुद्धा एका आर्मीच्या अधिकाऱ्याने सांगितलं की का काही मोठ्या अधिकाऱ्यांची नावं घेण्यासाठी त्यांच्यावर दबाव टाकला गेला होता त्यामुळे साहजिक आहे ज्यावेळेस ते सर्व साक्षीदार कोर्टात आले त्यावेळेस त्यांनी एटीएसच्या स्टेटमेंटनुसार सांगितलं नाही आणि त्यामुळे त्या सगळ्यांना रिलाय करता येत नाही असं कोर्टाने ऑब्झर्व्ह केलं या केसमध्ये दोन हजार सोळाला ज्यावेळेस ची चार्जशीट आली त्यामध्येच एनआयएच्या मध्येच सगळं क्लिअर होतं की कशा प्रकारे मोका ओढून ताणून लावण्यात आलेला आहे कशा प्रकारे साक्षीदारांच्या जवाबामध्ये डिस्क्रिपन्सीज आहे ने घेतलेले जबाब वेगळे ने घेतलेले जबाब वेगळे आणि हा सगळा हे बघताना नक्कीच व्हिक्टीमच्या फॅमिलीवर अन्याय झालेला आहे असं माझं मत आहे संदर्भात काय नेमका केलेलं आहे कोणता नाही अभिनव भारतबद्दल कोर्टाने असं सांगितलं की जरी अभिनव भारत नावाची संस्था ही अस्तित्वात असली त्यात जरी काही रक्कमा आल्या असल्या आणि त्या रक्कमा जरी आरोपीने पर्सनल यूजसाठी वापरल्या असल्या तरी त्यातली कुठलीही रक्कम टेररिस्ट अॅक्टिव्हिटीसाठी वापरलेली आहे असं प्रॉसिक्युशन प्रूव्ह करू शकली नाही यामध्ये जसं सेव्हन इलेव्हन मध्ये झालं की आरडीएक्सचे जे काही सॅम्पल्स आहे प्रॉपर सिलिंग केले गेले नाही तसं या केसमध्ये सुद्धा कोर्टाने ते ऑब्झर्व केलं की जे सॅम्पल्स आहे ते प्रॉपर प्रिझर्व्ह केले गेलेले -के आहे आणि जे आधीपासून आमची जी केस होती ज्या चार लोकांसाठी आमची टीम होती संजीव पुनालेकर विरेंद्र असेल मी असेल आणि अशा चार मधले तीन लोकांना डिस्चार्ज केलं गेलं ज्यांच्यावर मुख्य आरोप होता राकेश धावडे ज्याच्या बेसवर मोका लावला होता अगदी चार्ज फ्रेमिंगच्या आधीच त्यांना या केसमधनं काढण्यात आलं त्यामुळे संपूर्ण जो एटीएसचा तपास होता हा तपास संशयास्पद होता असं कोर्टाने आज सांगितलं कोर्टाने असं सांगितलं की सांगित जो स्पॉट पंचनामा स्पॉट जो आहे ज्या प्रकारे फॉरेन्सिक एक्सपर्टची इव्हिडन्स झाली ज्या जो ब्लास्ट इतक्या मोठ्या क्षमतेचा होता त्याचं क्रेटर तिथे मिळालं नाही त्यामुळे कोर्टाने सांगितलं की जी प्रॉसिक्युशन केस होती की एल एम एल फ्रीडमवर बॉम्ब प्लांट केला होता ते प्रूव्ह होऊ शकत नाही आयदर तो बॉम्ब बॉम्ब हँगिंग कंडिशनमध्ये असेल किंवा अन्य कुठल्या प्रकारे असेल असं कोर्टाने सांगितलं एटीएस अधिकाऱ्यांच्या तपासावर काय एटीएस अधिकाऱ्यांच्या कोर्टाने सांगितलं की जरी संशय ह्या सगळ्यांवर येत असला तरी संशय हा ठोस पुरावा होऊ शकत नाही त्यामुळे ती जी चेन आहे सहकामटची ती पूर्ण होऊ शकली नाही आणि त्यामुळे आरोपींना संशयाचा फायदा देण्यात येतो हे असं आहे की जे सुरुवातीपासून एक वेगळा रंग या केसला देण्यात आला त्या त्या वेळेच्या राजकीय लोकांकडनं आणि ते एक मोठं नाव त्यात ऍड करण्यात आलं फक्त ती गाडी वापरली गेली म्हणून साध्वीचं नाव तिथे घेण्यात आलं पण ह्या केसमध्ये ती गाडी साध्वीची होती हे प्रॉसिक्युशन प्रूव्ह करू, करू शकलं नाही मान्य कोर्टाने स्पष्ट सांगितलं की एखाद्या केसमध्ये गाडीची ओनरशिप प्रूव्ह करायची चेसिस नंबर प्लस इंजिन नंबर दोन्ही प्रूव्ह केलं पाहिजे जे या केसमध्ये केलेलं नाही कोर्टाने हे सांगितलं की जे सव्वा तीनशे साक्षीदार तपासले त्यामध्ये कुठल्याही साक्षीदाराच्या मध्ये हे आलेलं नाही की कर्नल पुरोहितने ऑन ड्युटी असताना आरडीएक्स मिळवलं त्यानंतर आरडीएक्स ट्रान्सपोर्टेशन कसं झालं याच्यावर प्रॉसिक्युशन एजन्सी प्रकाश टाकू शकलेली नाहीये त्यानंतर नेमकं कुठे हे बॉम्ब असेंबल केले गेले हे सुद्धा प्रोसिक्युशन एजन्सी समोर आणू शकली नाही हे कोर्टाने सांगितलं ज्या पद्धतीने आरोपी म्हणतायत की राजकीय हेतू पुरस्कार आम्हाला यामध्ये बोलण्यात आलं त्या संदर्भात आता तुमचं मत नेमकं का काय वाटतंय नाही असं आहे की कोर्ट कधीही राजकीय हेतू किंवा कुठलेही जात धर्म बघून हे निर्णय देत नसतो जो पुरावा कोर्टासमोर आलेला आहे त्या पुराव्याच्या आधारे कोर्टाने आज हा निर्णय दिलेला आहे आणि आरोपींना शिक्षा देण्या पुरावा कोर्टासमोर नाही